नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. तर मित्रांनो, फायनली काल Bigg boss Marathi season 5चा ग्रँड प्रीमियर झाला. वेल, त्या ग्रँड प्रीमियरनंतर बिग बॉसचे प्रेक्षक जे आहेत ते खूप बिग बॉसवर संतापलेले आहेत. वेल, ते कशामुळे संतापलेत हेच आपण व्हिडिओमध्ये बोलणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटीशी रिक्वेस्ट करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, येऊया टॉपिककडे. तर नेमकं प्रेक्षक बिग बॉसवर का भडकलेत? कारण त्याचं एकच आहे, बिग बॉसवर जे एवढे मोठे बदलाव म्हणजेच फॉर्मॅटमध्ये जे बदल केलेले आहेत ते प्रेक्षकांना कुठे ना कुठे आवडत नाही. तर ते कोणते कोणते बदल केलेत आणि कोणत्या कोणत्या बदलामुळे प्रेक्षकांना आता बिग बॉसचा राग येतोय तेच मी या व्हिडिओमध्ये सांगतोय. तर त्यातील पहिला बदल म्हणजे त्या ठिकाणी ग्रँड प्रीमियर सुरू झाल्या झाल्याच आपण बघितलं की बिग बॉसचा लोगो येतो. तर त्या ठिकाणी आपला मराठी बिग बॉस असं ते मेकर्स गाणं लावायचे, तर ते आता बंद केलेलं आहे त्यांनी. म्हणजे आता साधंसं एक म्युझिक लावतायत ते आणि त्या ठिकाणी ग्रँड प्रीमियरची म्हणजे प्रत्येक एपिसोडची अशीच सुरुवात आता होणार आहे. त्याचप्रमाणे दुसरा मोठा बदल म्हणजे शोचे कंटेस्टंट्स, म्हणजेच शोचे जे कंटेस्टंट्स आहेत ते कुठे ना कुठे खूपच अतरंगी आणि वेगळे आहेत. म्हणजे हिंदी बिग बॉसमधले त्या ठिकाणी घेतलेले आहेत इरिना रुदाकुवा, त्यानंतर arbaz patel, nikki tamboli अशा प्रकारचे त्या ठिकाणी कंटेस्टंट्स घेतलेले आहेत. तर आता यांना पाहून असंच वाटतं की बिग बॉसमध्ये जो आपला जुना फॉर्मॅट होता तो बदलतोय की काय. आणि त्याचप्रमाणे तिसरा सर्वात मोठा बदल म्हणजे तुम्ही सर्वांनी ग्रँड प्रीमियर पाहिला, त्या ग्रँड प्रीमियरचा जे टाइम होतं म्हणजेच 1 तास 38 मिनिट, म्हणजे त्या ठिकाणी 2 तास देखील हा ग्रँड प्रीमियर चालला नाही. कुठे ना कुठे हा खूपच फास्ट आत्तापर्यंतच्या हिस्ट्रीमध्ये हा ग्रँड प्रीमियर झालेला आहे. वेल, ह्या शोची जी डिझाईन करण्यात आलेली आहे ती कुठे ना कुठे बिग बॉस हिंदीसारखी करण्यात आलेली आहे, कारण की हे बीबी करन्सी वगैरे हे सगळं हिंदीमधूनच उचललं गेलेलं आहे. आणि त्यामुळे आता प्रेक्षकांना एकच प्रश्न पडला आहे की हिंदी बिग बॉसला जसं कचऱ्यामध्ये मानलं जातं, म्हणजेच छपरींचा सीझन्स त्या ठिकाणी मानला जातो हिंदी बिग बॉसला, तसंच मराठीला देखील प्रेक्षक मानणार का? कारण तशा प्रकारचे कंटेस्टंट्स आणि तशा प्रकारचे आपल्याला बदल यावर्षी पाहायला मिळत आहेत. वेल, या माझ्या गोष्टींवरती तुमचं काय म्हणणं आहे मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तसेच अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.